एका दोन ओळीत सांगतो, मुख्यमंत्र्यांशी अतिशय सकारात्मक चर्चा झाली. माझं मत काय, सर्व कार्यकर्ते, सगळे जिल्हा परिषद सदस्य, तालुका पंचायत सदस्य, नगरसेवक, मोठे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख सगळे आलेले आहेत. जवळजवळ दीडशे पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी निर्वाचित वगैरे. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून भाईंना समजावलं की हा त्रास आमच्याकडे आहे. माझी भावना काय ते त्यांना कळवली, भाईंनी ते ऐकून घेतलं. आम्ही सगळे सगळे कार्यकर्ते देखील बोलले आणि याच्या बाबतीमध्ये ते चर्चा करून दोन दिवसानंतर परत एक मीटिंग होईल आणि मग त्याच्यानंतर होईल. फक्त दोन दिवस शांत राहणे, परंतु दोन दिवसानंतर परत मुख्यमंत्र्यांशी काही निवडक चार पाच लोकांची चर्चा होईल. कदाचित त्यांना काही चर्चा कोणाची करायची असेल, काय असेल, पण दोन दिवसानंतर या बाबतीतलं मी तुम्हाला एवढंच सांगितलं. माझी मानसिकता काय आहे जे गेले चार दिवस मी सांगतोय तशीच आहे, परंतु आमची बाजू आम्ही सगळी समजावून सांगितलेली आहे त्यांना, त्यांनी ते ऐकून घेतलेलं आहे. आणि त्या बाबतीत दोन दिवसानंतर मग काही मोजक्या पदाधिकाऱ्यांसकट ते आम्हाला निर्देश देईल.
तुमची उमेदवारी काय तुमची उमेदवारी उमेदवारी तुम्ही कायम ठेवली आहे का? उमेदवारी तुम्ही कायम ठेवली आहे का?
आता तुम्हाला एवढंच सांगतो, हो, अरे अजून कुठे फॉर्म भरले उमेदवारी करायचं, कुठे काय फॉर्म भरले आहेत की विड्रॉ झालाय, अजून तर वेळ आहे.